श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1494व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण पंचमी, मंगळवार, दिनांक 28 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक 7/4/1991, अनुक्रम नंबर 103. या दिवशी परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रश्न आहे, एखादी कुंडली शापित आहे म्हणजे काय? परमपूज्य महाराजांनी आपल्या अमृतवाणीतून खुलासा केला की एखादी व्यक्ती सतत दुःख का भोगते, त्यांच्या जीवनात चांगले दिवस का येत नाहीत, हे लक्षात येण्यासाठी कुंडली पाहिली जाते. तेव्हा गुरु व शुक्र हे दोन शुभ फळ देणारे ग्रह असताना ह्या व्यक्तीला त्रास का होतो हे पाहिल्यावर मग पापग्रह म्हणजे राहू व केतू कुंडलीमध्ये कुठे आहे हे तपासले जाते. तेव्हा लक्षात येतं की गुरुबरोबर केतू किंवा शुक्राबरोबर राहू असे असेल तर कुंडली शापित समजली जाते. ज्योतिषांच्या देखील या गोष्टी लवकर लक्षात येत नाहीत. ज्यांचा कुंडलीशास्त्राचा सखोल अभ्यास असेल किंवा आमच्यासारखी जाणकार व्यक्ती असेल तरच या गोष्टी लक्षात येतात. घराण्यात पूर्वी सावकारी धंदा असलेले बाहेरगावचे एक गृहस्थ त्यांचा एक तरुण मुलगा व दोन तरुण मुलींसह दर्शनाला आला. त्याने सांगितलं की मुलगा व मुलगी सर्व ग्रॅज्युएट आहेत, तरुण आहेत, दिसायलाही सुंदर आहेत, परंतु ह्यापैकी कोणाचेही लग्न होत नाहीये. मागचे 8 ते 10 वर्षापासून बोलणे होतात व फिसकटतात, असे का होते? मी त्या तिघांच्या कुंडल्या पाहिल्या व राहू केतू हे पापग्रह कुंडलीमध्ये नेमके कुठे आहेत हे पाहिले. तेव्हा लक्षात आलं की ह्या तिन्ही कुंडल्या शापित आहेत. ह्या गृहस्थाच्या घराण्यात सावकारीचा व्यवसाय होता. पैशाच्या व्यवहारात कोणाचा तरी तळतळाट लागला असेल, कोणीतरी शाप दिले असतील, ते मागच्या जन्मी भोगून संपले नसतील.
उरलेले सर्व या जन्मात बरोबर घेऊन आले आहेत व भोगत बसले आहेत. आपल्याविषयी कोण चांगले बोलतो, कोण चांगले बोलत नाही, कोण आपल्या वाईटावर आहे हे एकदा कळले की मग उपाय शोधला जातो.
शापित कुंडलीवरही शास्त्रांमध्ये उपाय सांगितलेला आहे.
त्या गृहस्थाला खुलासा करताना सांगितलं की कुंडलीत पुष्कळ दोष आहेत, ते दूर केल्याशिवाय सुधारणार नाही. यासाठी नाशिकला जाऊन नारायण नागबळी व त्रिपिंडी श्राद्ध करावे. त्याने सांगितले की 2-3 वर्षा अगोदर हे सर्व केले होते, परंतु अजूनपर्यंत त्याचे परिणाम दिसले नाहीत, असे का? मी सांगितले की हे करण्यामध्ये काही दोष राहिले असतील. तुम्ही ज्या ब्राह्मणाकडून हे करवून घेतले असेल ह्या लोकांचे दोष राहिले असतील. हा सर्व विधी केल्यानंतर नवी धोतरजोडी दक्षिणा म्हणून अर्पण करावे लागते. आपण ह्या विधीसाठी एकदा ब्राह्मणाची नियुक्ती केल्यानंतर सर्व सामानाची व्यवस्था तेच करतात.
अशी तेथील पद्धत आहे.
हे ब्राह्मण वर्षाच्या सुरुवातीला एकदा 4 धोतरजोड्या विकत आणतात व वर्षभर तेच फिरवतात, त्यामुळे दोष राहू शकतो. ह्याशिवाय पूजेच्या सुपाऱ्या व इतर सामानाबाबतही असेच घडून दोष राहू शकतो. तुम्ही त्या ब्राह्मणाकडून सामानाची यादी घ्या, सर्व सामान तुमच्या हाताने नवीन खरेदी करा व वरील विधी व्यवस्थित करून या. ब्राह्मणाला दक्षिणा कमी देऊ नका. जोपर्यंत कुंडलीतील हे दोष कमी होत नाहीत तोपर्यंत मुलामुलींचे लग्न अशक्य आहे. पुढील प्रश्न आहे, स्वप्नाद्वारे आलेल्या संकेताचा अर्थ कोणाकडून समजावून घ्यावा? परमपूज्य महाराजांनी आपल्या अमृतवाणीतून खुलासा केला की तुम्ही सर्व सामान्य माणसं आहात, संकेताचा योग्य अर्थ तुम्हाला घेता येत नाही. कोणत्या तरी जाणकार व्यक्तीकडून हे समजून घ्यायला पाहिजे. काल पुण्याहून एक पत्र आलं. त्यात एका गृहस्थाने खुलासा केला की मी किंवा माझी पत्नी यांनी आपले प्रत्यक्ष दर्शन घेतलेले नाही, परंतु गुरुवाणी ग्रंथाद्वारे आपला विशेष प्रभाव लक्षात आला. गुरुवाणीमध्ये आम्ही आपला फोटो पाहिला व नंतर कधीतरी दर्शनाला जाऊ असा विचार केला. सध्या माझी पत्नी आजारी आहे व ऑपरेशन करण्यासाठी तिला हॉस्पिटलमध्ये ठेवले आहे. ऑपरेशन चालू असताना आपले तिला दर्शन झाले. हॉस्पिटलमध्ये कितीतरी अपवित्र वातावरण असते. आपण कडक आचार पाळणारे आहात अशी आपली ख्याती आहे. मग आपण हॉस्पिटलमध्ये तिला दर्शन कसे दिले? हे असे कसे घडले? याचा आम्ही नेमका काय अर्थ घ्यावा? पत्नीला बरे वाटल्यानंतर आम्ही उभयता दर्शन करायला येऊ. मी कशाला कोणाच्या स्वप्नात जाऊन दर्शन देण्याचा उद्योग करू? देवा, हे सर्व तुझे उद्योग आहेत. ते पत्र घेतले व देवांच्या दारात ठेवले. सर्वसाधारणपणे स्त्रिया ह्या भाविक असतात. पुरुषांपेक्षा त्या देवांची भक्ती जास्त करतात. ह्या स्वप्नांचा अर्थ असा की त्या बाईचा भक्तिभाव वाढला असेल. तिचा उद्धार करण्यासाठी देवाने फक्त तिलाच माझ्या स्वरूपात दर्शन दिले.
तुमचा उद्धार ह्यांच्या चरणी होणार, आता तिथे जावे. इतका साधा ह्या संकेताचा अर्थ त्या गृहस्थाच्या लक्षात यायला पाहिजे, परंतु आला नाही. जेव्हा तुम्हाला देवांचे स्वप्नात दर्शन होईल तेव्हा त्याचा योग्य अर्थ आमच्याकडून समजून घ्या. पुढील प्रश्न आहे, श्री सद्गुरूंची भेट होण्यास व तिथे स्थिर राहण्यास कशाची आवश्यकता असते? परमपूज्य सद्गुरूंनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की ऋणानुबंधामुळे गाठीभेटी होतात. ऋणानुबंध संपले की व्यक्ती निघून जाते. अंदाजे 30 वर्षापूर्वीची एक गोष्ट मला अजून आठवतं. दरवर्षीप्रमाणे त्यावेळी मी गाणगापुरात चिदानंद धर्मशाळेत उतरलो होतो. माझ्या पलीकडच्या खोली शेजारी पनवेलचे एक कुटुंब लहान कन्येसह उतरले होते. ते गृहस्थ एका मोठ्या कंपनीचे मालक होते. मला न्या असा लकडा त्या मुलीने वडिलांकडे लावला. लहान मुलाला काय समजते असं म्हणून वडिलांनी जास्त लक्ष न देता उद्या बघू म्हणून उत्तर दिले. दुसऱ्या दिवशी सकाळी मुलगी उठली व वडिलांना म्हणू लागली की दर्शनाला चला. वडिलांनी सांगितले की तू आत्ताच उठली आहेस, आंघोळ कर, चहा घे व नंतर जाऊ. त्या मुलीने पटापट आंघोळ आटोपली व वडिलांना म्हणाली चला, दर्शनाशिवाय चहा घेणार नाही असा तिने हट्ट धरला. वडिलांनी आंघोळ वगैरे केल्यानंतर त्या मुलीला घेऊन आमच्याकडे आले. स्वतःचा परिचय सांगितला व म्हणाले की शेजारी एक मोठी विभूती उतरली आहे हे आम्हाला कळले नाही, परंतु ह्या लहान मुलाला कसे कळले? त्या लहान मुलीचे वागणे फार आश्चर्यकारक होते हे आम्हाला जाणवले. तिने इतका व्यवस्थित नमस्कार केला की तिच्या वडिलांना देखील करता येणार नाही. ती समोर बसली व तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. मी खुलासा केला की आम्ही कैक लोकांना आश्वासन दिलेले असते की पुढच्या जन्मात भेट होईल, म्हणून ह्या वेळेला माझ्या दर्शनाने तिची पूर्वजन्माची स्मृती जागृत झाली व दर्शन केल्याशिवाय चहा घेणार नाही असा हट्ट धरला. त्या गृहस्थांनी कबूल केले की ह्या गोष्टी अशा असतात हे त्यांच्या लक्षात आले नव्हते. मी पुढे आणखीन खुलासा केला की तुम्हाला जसे तुमचे पूर्वजन्म आठवत नाहीत तसे ऋणानुबंध पण आठवत नाहीत, परंतु ह्यापूर्वी आमचे अनेक जन्म झालेले आहेत व हे सर्व आम्हाला आठवतात. आमचे जन्मजन्मीचे ऋणानुबंध असतात व कोणाची केव्हा भेट होईल हे सांगता येत नाही, कोणाची केव्हा कशी स्मृती जागृत होईल हे सांगता येत नाही. हा चमत्कार नाही, परंतु ही अघटित घटना आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतकणांच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.